तर पुढची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील लवेल असगणी येथे असणाऱ्या एका कंपनीने बाहेर टाकण्यात आलेलं प्लास्टिक वेस्टेज हे दुभत्या जनावरांच्या भक्ष्यस्थानी पडत असल्याचं वास्तव्य दीप वाहिनीने निदर्शनास आणून दिलं आणि त्यानंतर कंपनी प्रशासनाला खडबडून जाग आली आणि त्यांनी पावलं उचलली आहेत. खरं तर राज्यात प्लास्टिक बंदी हा कायदा लागू असताना देखील राजरोसपणे प्लास्टिक पिशव्यांचा वापर करून हा कायदा पायदळी तुडवला जात होता. हे काल समोर आणून दिल्यानंतर तशा प्रकारचा व्हिडिओ देखील समोर आला. मोठमोठ्या कंपन्या देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियम हे धाब्यावरती बसवत असल्याचं चित्र यामुळे उघडकीस आणून दिलं होतं. तरी प्लास्टिकचा वापर करून त्याची विल्हेवाट न लावताच हे उघड्यावर टाकल्याचं समोर आल्यानंतर संबंधित प्रकाराची माहिती येथील स्थानिकांनी दीप वाहिनीला संपर्क साधून दिली. दीप वाहिनीने याबाबत आवाज उठवून सदरचं वृत्त हे प्रसिद्ध केलं. हे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर 1 जानेवारी रोजी म्हणजेच आज सकाळी नववर्षाच्या सुरुवातीलाच संबंधित कंपनी प्रशासनाने कंपनी बाहेर टाकलेलं हे प्लास्टिक अखेर जाळून टाकलंय. खरं तर प्लास्टिक जाळणं हे देखील कायद्यानुसार चुकीचंच असलं तरी देखील कंपनीने पुन्हा एकदा नियम पायदळी तुडवत हे प्लास्टिक नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. येथील स्थानिकांनी या घटनेबाबतची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ चिपळूण येथील अधिकाऱ्यांना दिली. संबंधित अधिकाऱ्यांनी या कंपनी प्रशासनाला कोणत्याही प्रकारची नोटीस काढली नाही किंवा काहीच पावलं उचलली नाही याची माहिती मात्र आता समोर आली नसली तरी कंपनी प्रशासनाकडून हे प्लास्टिक जाळण्याचा प्रकार झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शासन नियम पायदळी तुडवून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या अशा मुजोर कंपन्यांवरती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र विकास औद्योगिक महामंडळ कारवाई करणार का असा प्रश्न स्थानिक नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.